नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं चिकन सुक्कं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये थोडंसं पहिलं तेल घालून घेऊया आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. दोन तेजपत्ते हलवून घेतलेले आहेत, एक मोठा होता त्याचा तुकडा करून घेतलेला आहे. दोन चमचे आता मी कांदा टाकणार आहे ह्या चमच्याच्या मापानं, आणि मीडियम आकाराचा एक कांदा आहे. कांदा पण भाजून घेऊया. कांदा मस्त असा भाजला गेलेला आहे. ह्यात तुम्हाला जर हवं असेल का नाही तर आलं लसूण पेस्ट जरी एक चमचा जरी टाकली तरी चालेल. ह्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकायचे आपल्याला चिकन. चिकन बघा मी यात टाकून घेतलेलं आहे. आता मस्त असं मिक्स पहिलं करून घेते. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मीठ टाकायचं, चवीप्रमाणे आत्ताच टाकलं तरी पण चालू शकते, थोडं कमी टाकलं तरी पण चालेल. तुम्हाला हवं असेल तर आलं लसूण पेस्ट छोटा एक चमचा टाकलं तरी चालू शकते, किंवा ह्या चिकनला तुम्ही खाली हळद मीठ लावून ठेवून परत डायरेक्ट जरी टाकलं तरी चालेल. आता हे चांगलं काय करते, गॅस आहे मीडियम, मस्त असं परतून घेते. मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर काय करायचं माहिती आहे का, आपल्याला झाकण ठेवायचं आहे एक दोन ते तीन मिनिटासाठी. दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवलं होतं म्हणून सांगितलं, पण पाच मिनटं मी झाकण ठेवलं होतं आणि एकदा मी हलवलेलं आहे, कारण असं पाणी सुटायसाठी आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवलं होतं मी. मस्त असं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये का नाही एवढ्या मग पाण्यामध्ये काही शिजणार नाही आहे. तर ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, थोडंसं गरम पाणी ठेवणार आहे, ओतणार आहे. साईडला मी गरम पाणी केलं होतं बघ. आणि आपल्याला सुक्कं बनवायचे आहे ना, तर तुम्ही थोडंसं पाणी साईडला ठेवाच, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये ओतू शकतो. टोपात जर ठेवलं बनवलं का नाही, शिजवलं का नाही, तर मग टोपावर काय होतं माहिती आहे का, झाकण ठेवू शकतो आपण. गॅस आता आहे मीडियमच आणि मी झाकण तिरकं ठेवणार आहे. आणि त्याला काय करणार आहे, शिजवून घेणार एक दहा मिनिटासाठी. झाकून ठेवलं होतं आणि दोन वेळा मी हलवलेलं पण आहे, याला वरखाली वरखाली केलं होतं. शिजलंय का बघूया आपण. हे बघा मस्त असं शिजलं गेलेलं आहे. कारण आपल्याला हे परत आपण जेव्हा ह्याला सुक्कं बनवणार आहे ना, त्याच्यातसुद्धा चांगलं अजून शिजलं जाईल. एकदम पण असं गाळ असं शिजवायचं नाही आहे. तर आता हे काय करते, दुसऱ्या भांड्यात मी काढून घेते. शिजवलेलं चिकन मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईत मी बनवणार आहे. त्यात आपण पहिलं तेल काढून घेऊया. आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करायचं. मी अर्धी पळी परत तेल टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. चॉपरला मी बारीक केलेला आहे. चॉपर घ्यायचा असेल तर त्याची लिंकसुद्धा तुम्हाला ह्या रेसिपीखाली भेटेल. चमच्याच्या मापानं चार ते साडेचार चमचे टाकलेले आहे आणि मीडियम आकाराचे तीन कांदे आहेत. कांदा थोडा कमी जास्त केला तरी पण चालू शकतो. तर कांदा भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे. एक चमचा भरून आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये एक छोट्या आकाराची मिरची अशी मी पेस्ट केलेली आहे. ह्यांच्या रेसिपी सगळ्यांच्या अपलोड केलेल्या आहे. आता ह्याला पण काय करते, एक मिनिटभर परतून घेते. गॅस आहे मिडियमच. मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा टोमॅटो चॉपरला बारीक केलेला आहे. आता हे परतून घेऊया. मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बाकीचं आपण साहित्य काढून घेऊया. सुक्कं खोबरं बघा भाजून बारीक केलेलं आहे. छोटे छोटे तुकडे केले होते आणि बिन तेलाचे तव्यामध्ये भाजले होते. एक किलोसाठी अडीच चमचे टाकलेले आहे. थोडंसं कमी जास्त टाकलं तरी पण चालू शकते. हे सगळं असं बनवून ठेवलं का नाही मग झटपट रेसिपी होतात. परतून घेते चांगलं. मस्त तेल सुटस्तवर चांगलं परतून घेतलेलं आहे. गॅस करायचा आता बारीक. ह्याच्यामध्ये बाकीचं आपण साहित्य टाकून घेऊया. शिजवताना आपण हळद टाकली होती तरी पण थोडीशी एकदम टाकणार आहे. एकदम थोडीशी टाकलेली आहे. एक चमचा धने पावडर, छोटा अर्धा चमचा जिरे पावडर, मोठा एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि छोटा एक चमचा काश्मीरी मिरची पावडर परतून घेते. बारीक गॅसवर मसाले टाकल्यानंतर सुद्धा मी बारीक केलं होतं. हा मोठा चमचा आणि ह्याचा छोटा चमचा असेच माप सांगितलेलं आहे. शिजवताना मीठ टाकलं होतं तरी मी थोडंसं मीठ टाकणार आहे. चव बघून मीठ टाकायचं, कमी पडलं तर कसं आपण परत न घेऊ शकतो. तेल सुटस्तोवर असं चांगलं बघा हे परतून घ्यायचं. मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण शिजवलेल्यातलं थोडंसं पाणी मी टाकून घेते. मिक्स करते. पाणी टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बारीकच आहे, गॅस बिलकुल मी वाढवलेला नाही आहे. थोडीशी मी कोथिंबीर टाकणार आहे, त्याची मी कवळी कवळी सुद्धा अशी देठं घेतली होती. हलवून घेते. गॅस करणार आहे आता मी मीडियम. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, एका जागी करून घ्यायचं आणि हा मसाला एक दोन मिनटं चांगला आपण शिजवून घ्यायचा बारीक गॅसवर. बारीक गॅसवर बघा हा मसाला मी शिजत ठेवला होता आणि आपण ह्याच्यामध्ये शिजवलेलंच पाणी टाकलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण हे चिकन टाकून घेऊया सगळं. त्यातलं मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे. आपण थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ओतलं होतं. आपल्याला सुक्कं बनवायचं आहे ना, त्यासाठी जास्त पाणी नाही ह्याच्यामध्ये घालायचं. मग मिक्स करून घेते मस्त असं बघा मसाल्यामध्ये मी मिक्स चांगलं केलेलं आहे. मिक्स म्हणजे एक मिनिटभर मी परतूनच घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. चांगलं परतून घ्यायचं ह्याच्यामध्ये. गॅस काय मी बिलकुल वाढवलेला नव्हता. परत थोडीशी वरणात अशी कोथिंबीर टाकणार आहे मी आणि झाकण ठेवणार आहे एक दहा ते पंधरा मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं आणि हे झाकणाचं पाणी पण आपल्या ह्याच्यामध्ये वाफेचं पडतं. कसं झालंय बघा हे सुक्कं. आता तुम्हाला हे थोडंसं जर लपथवं पाहिजे असेल तर शिजवलेलं जेवढं आपण पाणी होतं ना तेवढं पूर्ण जर ह्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. मी थोडंसं ठेवलं होतं, एक अर्धे वाटी जरी ठेवलं तरी चा ठेवलं होतं मी. मस्त असं बघा सुक्कं चिकन झालेलं आहे. आणि हे जे मसाला आहे ना ह्याच्यामध्ये चांगलं मुरतो. बारीक गॅसवरच त्यासाठी ठेवायचं. एकदम तुम्हाला मी झटपट रेसिपी दाखवते आणि सगळ्या रेसिपी मी क्लिअर सांगते की असं करू शकता, असं करू शकता. करून बघा एकदा, एक नंबर चिकन झालेलं आहे सुक्कं. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.